तर आपल्याला पार्टी देणार आहे तो मस्तपैकी, आणि माझ्याकडून पण लवकर पार्टी तो मागणार आहे, कारण की आपले काहीतरी पस्तीस सबस्क्रायबर बाकी राहिलेत वन केला, ते तुम्हाला बघायला भेटेलच. कारण की हा ब्लॉग आधीच आहे, पण हा एक दोन दिवस लेट बघायला भेटेल तुम्हाला. तर काहीच मस्त सगळ्या कोंबड्या भरायला घेतल्या आम्ही रिक्षामध्ये. आता चाललोय आम्ही डिलिव्हर करायला. ते किती चारही घेतल्या ना? हो बोलत लावा लावा टाला लावून घ्या जरा. चला आम्ही आता बसतो रिक्षामध्ये मस्त पैकी. जाम ऑर्डर हल्ली घेतल्या नानीला, आणि ऑर्डर पण एवढ्या घेतल्या ना आणि फुल पैसा छापरेली बघा आले.
हो ना.
मग रास पैसा छापरेली नानी बघा.
हा वाजलं किती सामान सामान ना ना तिथे ठेवू उद्या पण ना.
मग वाजलं किती, मग गेलेले किती तू? हा म्हणजे उद्या पण ऑर्डर, जाम ऑर्डर भेटल्या ना, फुल पैसा छापरेली आहे, फुल पैसा छापरेली आहे.
जाम जाम फुल पैसा फुल.
बघू शकता नानीला ऑर्डर द्या मस्त आहे की संजीवनी मेकओव्हर्सला जाऊन फॉलो करा इंस्टाग्रामला.
आणि मला ऑर्डर द्या.
हा आणि ऑर्डर द्या. मग बोल काय कसं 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 काय काय करतो तू ऑर्डरमध्ये सांग जरा आम्हाला.
सगळंच करता, सगळी hairstyle, makeup, crimping, curls, मॉइश्चरायझर लावतो, टोनर लावतो, प्रायमर.
स सगळं ना असं सांग, crimping विम्पिंग काही तो shampoo बिम्पू काय असेल ते. हा हा
आधी ऑर्डर तर द्या म्हणा, मग सगळं
आणि मग ते ते किलोच्या हिशोबाने कसं लावतात मग वॉटरप्रूफ पेपर?
किलो ना लावीत मी, छोटा छोटा एवढा थोडा बनवतो
हा तो वॉटरप्रूफ कस वॉटरप्रूफ पण करतं का?
मग.
Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. कालपासून कामच चालू आहे पूर्ण. आज आत्ता वाटतं तो जेवायला गेलाय, मग आत्ता ब्लॉग चालू करतो. आता वाजले एक वाजलाय, कारण की खूप लेट मगासपासून त्याच्याजवळच बसून होतो. दाखवतो तुम्हाला आता पण सर्व पसारा पसारा पडलाय बघा त्यांचं सामान इकडे नुसता पसारा. आता काम झालंय, थोडासा बाकी आहे वाटतं अजून, काहीतरी फिनिशिंग करायचे म्हणजे गॅप वगैरे भरायचे असतील ना तेच बाकी आहे. हो आता तो जेवायला गेलाय, आल्यानंतर तुम्हाला दाखवतो काय बाकी राहिले, थोडासा काय असेल तो. पण झाला ना काम तर मग तुम्हाला साफसफाई करायला लागेल, तो प्रॉब्लेम आहे. चला तर थोडंच वेळ मी पण जेवण करून घेतो आणि त्याला सुद्धा जेवायला सोडले. जेवण करतो ना मग तुम्हाला भेटतो पुन्हा. काहीच निघालो सुवानीला आणायला, तर वेळ तर झालाय साडेचार वाजले. मगचपासून आराम केला कारण की तो अजून आलाच नाही काम करणारा. थोडंसं बाकी आहे काम आता, तो येतो की त्याचा जो मॅनेजर आहे तो येतो करून जातो काय माहिती. आणि आज संध्याकाळपर्यंत त्याला पेमेंट पण द्यायचा, पेमेंट पण नाही दिला मी, ॲडव्हान्स दिला होता तेवढाच. हो किती वेळाने सुहानी येते तोपर्यंत तुषार आहे की नाही घरी, कारण की काल सुद्धा गेलो होतो पण काही व्हिडिओ बनवला नाही तुषारचं तिथं. बघू आज आहे की नाही. आहे हाय दीदी बघा जेवते हसते, बघा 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 हसते बघा कशी. हे का जेवायचा टाइम आहे का? ऐ ए सोना जेवायचा टाइम आहे?
जेवते तू? जेवते जेवते. मी येऊ जेवायला? मी येऊ जेवायला? पडशील पडशील, चल आतमध्ये चल. मला आता जेवते ही, मगाचपासून वाटतं जेवली नाही. चल नको नको नको, चल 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 चला. बघू शकता खूप दिवसांनी दिसले ना.
भाई आपला पिल्लू कुठे आहे?
काही सोहाने आलेले आणि कार्तिक गेले घ्यायला, आता त्यालाच घरी न्यायला सांगतो. ही बघा, हे हाय, हा जा. चला, तिला पाठवली. आपण जरा तुषारच्या सोबत काहीतरी काम आहे माझं, तो करून घेतो, मग जातो घरी पुन्हा. चला तर गाईज, मग अशी तुषार त्यांच्या घरूनच आलो, आता पुन्हा चाललोय. मग सुहानीला आणायला गेलो होतो कार्तिकने, कार्तिक पण आला होता आणि मी सुद्धा गेलो होतो. मग कार्तिकच्या सोबत पाठवली, मी घरी आलो. आता पुन्हा एकदा चाललोय. चला तिथंच दाखवतो तुम्हाला आज काय करत आहे की नाही भाई, का गेल्या रिक्षावर. आता किती कोंबड्या बाकी राहतात ते सुद्धा दाखवतो. अरे हल्ली कोंबड्या तो पटापट विकतोय आणि कस्टमर घेणारे सुद्धा येतात. बघूया चला तर तिथे जाऊनच भेटतो रस्त्यावर. निश्वरी आहे की गेले तेच ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तुषार भाईच्या कोंबड्या बघा कशा चढतात आतमध्ये. आणि तुषार भाई आलेला आहे मस्त, काहीतरी गाडीचा प्रॉब्लेम झालाय, काहीतरी मोठाच प्रॉब्लेम झाला असं मला वाटतं. काय झालं रे problem?
Oil level करतो, oil level check.
Oil level checking चालू आहे आणि गॅरेज आमचा समोरच आहे बघा, अशोक ऑटोमोबाईल्स घराच्या समोरच आहे, म्हणजे टेन्शन नाही ना भाई, बरोबर की नाही? गाडी धू जरा आतमधून, जरा वॉश कर तिला. आईला काय काय माणूस आहे तू,
वरच्या वॉश केली ना? नाही नाही, ऊपर से वॉश किया ना.
थोड माणूस काय आहे? गाड गाडीची काळजी नाही याला, काळजी केअर नाही गाडीची याला. आयती भेटली ना, म्हणजे स्वतःचे कम स्वतःनी कमवून घेतलेली आयती आहे ना रे. आता ही जर त्यांच्या पप्पांनी दिली असती ना, तर जी वरतून वॉश केली ना ती पण वॉश नसती केली त्याने.
हा बरोबर आहे.
हा बरोबर, तशाला बघ काय लाज लाज सोडा तर लाज.
ते बाईकला धावत ना, रिक्षाला बी नाही धावत बघ.
हा बघ, हा. काहीच धावत नाही. मी बघितलं असेल माझं आधीचा ब्लॉग बघितलं असेल, तुम्हाला समजलं असेल. हे मला जेव्हा गाडी लागते ना, कधी माझी गाडी नेलेली असेल तर याची गाडी घेऊन जातो, तर मी वॉश करून येतो, त्याला ती वॉश नाही. आता ऑइल टाकायला घेतो बघा.
मी जातो तेव्हा धावत ना.
जाते तेव्हा कधी धावले तुम्ही, काही पण नको सांगू. तर बघू शकता आता ऑइल लेवलिंग चालू आहे, किती टाकला मलाच ना समजला. चालते, अभि तो चेक करेल पुन्हा. चला त्यांचे लेवलिंग करून झाली ना का मी भेटतो तुम्हाला. तर काहीच मस्त आता दोन कोंबड्या इकल्यात बघा.
चार
आता चार म्हणजे दोन अटा घेऊन गेलाय तो, हँडिकॅप आहे, इथंच राहतो आम्ही.
हा, त्या दोन सोडून या चार.
दोन म्हणजे चार ना,
या चार, त्या दोन अलग.
त्या दोन म्हणजे टोटल सहा कोंबड्या विकल्या पाहिजे. आता पार्टी भेटणार आहे तो, तर आपल्याला पार्टी देणार आहे तो मस्तपैकी. आणि माझ्याकडून पण लवकर पार्टी तो मागणार आहे, कारण की आपले काहीतरी पस्तीस सबस्क्रायबर बाकी राहिलेत वन केला, ते तुम्हाला बघायला भेटेलच. कारण की हा ब्लॉग आधीच आहे, पण हा एक दोन दिवस लेट बघायला भेटेल तुम्हाला. मला तर वाटतं शिवजयंतीच्या ब्लॉगच्या नंतरच बघायला भेटेल. बघू, दाखवतो तुम्हाला. एक दोन तीन चार, चार कोंबड्या घेऊन चालले आम्ही आता. त्याला त्याला अपंग आहे तो, मगाशी आला होता, त्यांनी दोन घेऊन गेला. तो बोलतो अजून चार पाहिजेत. मग आता चार आम्ही स्वतः डिलिव्हर करतो तिथं जाऊन. आणि कोंबड्या का काढतोय बघा बांधायला. आणि वहिनी मस्त घरी गेलती गणपतीना, आम्हाला जत्रेमध्ये बोलवला नाही. हसत ना पापड्या घेऊन आले. कोणच्या लग्नांच्या होत्या का माहिती पापड्या?
याची
हा
उंदी होते पकड.
पकड पकड लवकर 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 पकडा पकडा.
उंदी पला ना
कधी कोंबड्या पकडल्या का आता? हा
मग त्यांच्या होत्या.
ते डोचा यायची. छोटे पकडती जरा. आवरी किती घाबरते तू बाय, एवढा नाही घाबरायच्या.
बांधून ठेवले.
अरे तुला फक्त हातानच धरायची आहे. खाली आलं बघ, हे छोटं पिल्लू आलेत, गावठी पिल्लू आहे ते.
अरे अरे
हं? नाही
तो आला एक खाली आणि आलं ती खाली बरं.
तो परत आला बघ एक खाली. घाबरते घाबरते घाबरतय घाबरतय, लास्ट बंद.
पण लाव दे पण.
नशीब ती अशी अशी करून ठेवली, अशी अशी. हे भागरेला आहे रे, देख जाएगा रस्ते पे. चला थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला पुन्हा. तर काहीच मस्त सगळ्या कोंबड्या भरायला घेतल्या आम्ही रिक्षामध्ये. आता चाललोय आम्ही डिलिव्हर करायला. ते किती चारही घेतले ना? हो बोलत, लावा लावा टाला लावून घ्या जरा. चला आम्ही मस्त बसतो रिक्षामध्ये मस्त पैकी आणि निघतो बोहीर कंपाऊंडला. आमच्याच गावामध्ये आहे. एक पण कोंबडी उडली ना पाहिजे. मागे ठेवल्या ना सगळ्या, मला पकडायला लागतील. चला इथून निघतो डायरेक्ट बोहीर कंपाऊंडला. ज्याला कोणाला द्यायचं आहे ना त्याच्या घराच्या इथं जाऊन भेटतो. तर गाईज बघू शकता आले कोंबडी घ्यायला.
Nine one.
हे समोर आहेत ना त्यांना घ्यायचं आहे, पण त्यांचं वाटतं मुलगा आहे का कोण आहे. अरे दो दो लेके जा ना, दो दो लेके जा. चार कोंबड्या विकल्यात, सहा I think. आता चार आणल्यात आम्ही.
मैं क्या बोल रहा है, अपने पास है ना मुर्गे बचे मुर्गे
और एक बाकी है पीछे,
मुर्गा कोई लेगा तो
ले लो
कितना है? साथ में लेंगे तो डिस्काउंट करके दे देंगे.
सब एक साथ में लो, डिस्काउंट करके दे देता हम लोग.
हाँ, आपका नाम क्या है?
मोहम्मद आलम.
चला तर गाईज कोंबड्या विकून आलो. आता इथून मला कालोख कालोख दिसेल. आता चाललंय वडाच्या झाडाच्या इथं मीटिंग आहे आणि आपल्या कॅबिनच्या इथं. पहिला जाऊन चावी घेतो कारण की पुढच्या मला द्यायला लागतील. मला फोन आलेला आता, बोलता कसली मीटिंग आहे काय, जर असेल कसली तर दाखवेन तुम्हाला, नसेल तर मग गप्प बसायचं तिथं, त्यांचं काय बोलताना बडबड करताना ते बघत राहायचं फक्त बस. चल आता चावी घेतो आणि येतो. चला तर काहीच मस्त मीटिंग संपली, जाम चर्चा झाली आणि आमचा माणूस लेट आला. जाऊन दे, काही फरक नाही पडत, पण मीटिंगमध्ये त्याची गरज पण नव्हती अशी तशी, आमची चर्चा चालू होती म्हणून थांबलेला. त्याला टाकू नको, ते त्याने तुझ्याशी का लेन दे ना, त्याने टाकू नको, आम्ही गपच होतो त्यांनी. <laughs> मीटिंगचा काही घेऊ नका सिरियसली. चला आपण जाऊ घरी, मस्त जेवू आणि मग आपण चालायला जाऊ. बघू शकता गाईज, नुसतं मॅच मॅच, रात दिवस मॅच चालू असते यांचा. आता टॉस टॉस उरवले, डोक्यान पडायचा, कॉपी दूध कॉपी दूध चाललंय बघा. पहिला म्हणजे बॅटिंगसाठी मारामारी चालू आहे यांची सगळ्यांची. डेंजर सीन, डेंजर, एकदम डेंजर. अजून नको नको आणि कालोख पडले यांना काही समजतच नाही. चला आपलं आपण काम करून घेऊ मस्तपैकी आणि मग तुम्हाला जाताना भेटू डायरेक्ट. तर गाईज मस्त जेवण करून झालंय, आता निघालोय चालायला. बघू आज कोण कोण आता, कारण नानी घरांना आहे, ब एकटेच बाहेर बसले आणि प्रथम आणि मंथन दोघं झोपलेले आहेत. आता वरती अजून येतात का माहित नाही. बघ बाई तर आज आज नाही जायचं बोलतं, तरी पण आम्ही जाऊ,
आज जायचा ना. जा.
दाखवतो तुम्हाला.
त्यात माझी
चला तर काहीच मस्त चालायला निघालोय चौघच जण. आज इकडेच तिकडे चालू आहे कार्यक्रम म्हणून आम्ही इकडेच चालायला आलो. असताना बघा सगळी जण.
कसले आहे ती करते भाजी राग करते भाजी.
आणि बघेल ती मस्तपैकी साखरपुड्याला रोडपालीला पब्लिक एवढी होती ना, बोलतं कचऱ्यासारखी पब्लिक होती.
भारी आहे ना
पार्टी भारी आहे ना, दोन्ही बाजूच्या पार्ट्या भारी आहेत म्हणून पब्लिक जास्त होती. <laughs> चला आपण चालून घेऊ, मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. काही चालून आलो मस्तपैकी. अजून काही नाणे आले का माहीत ना. मेकअपची ऑर्डरही घेतल्या नाही यांनी. ते रातभर रात्रभर पूर्ण करा. नानी टायगरला कधी गेले, नाना सोडले तेव्हा. आणि नाना आणायला जाणार होता पण नानी बोलतो नाही बोलतो, चैतालीची मम्मी वगैरे नानाचं गेलेत ना त्यांच्यासोबत येईन.
जेव्हापासून झोपला ना आली ना.
जा झोप मग तू आता.
मी आणला.
नानाला पाठवला झोपायला ना, नानी कंप्लेंट आली मेकअपची, जाम ऑर्डर आली घेतल्या नानीला. आणि ऑर्डर पण एवढे घेतल्या ना नानी फुल पैसा छापरेले बघा आले. मग रास पैसा छापरेले नानी बघा.
हा वाजलं किती?
मग वाजलं किती, मग गेलेले किती तू?
सामान ना ना तिथे ठेवू उद्या पण आहे ना.
हा म्हणजे उद्या पण ऑर्डर, जाम ऑर्डर भेटल्या ना, फुल पैसा छापरेली आहे, फुल पैसा छापरेली आहे.
जाम जाम फुल पैसा फुल.
बघू शकता नानीला ऑर्डर द्या मस्त आहे की संजीवनी मेकओवर्सला जाऊन फॉलो करा इंस्टाग्रामला.
आता आणि मला ऑर्डर द्या.
हां, आणि ऑर्डर द्या. मग बोल काय कसं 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 काय काय करतो तू ऑर्डरमध्ये सांग जरा आम्हाला.
सगळंच करता, सगळी hairstyle, makeup, crimping, curls, मॉइश्चरायझर लावतो, टोनर लावतो, प्रायमर.
स सगळं ना असं सांग, crimping विम्पिंग काही तर shampoo बिम्पू काय असेल ते. हा हा
आधी ऑर्डर तर द्या म्हणा, मग सगळं
आणि मग ते ते किलोच्या हिशोबाने कसं लावतात मग वॉटरप्रूफ बिपर?
किलो ना लावीत मी. एवढं छोटा छोटा एवढं थोडं थोडं लावतो.
हा तो वॉटरप्रूफ कस वॉटरप्रूफ पण करतं का?
मग
मग आयलायनर विनायनर ते तुम्ही समजून जा, मेकअपवाल्या तुम्हाला समजतं, सग सगळं माहिती आहे ते पोरीना पण.
ते मेकअप वाल्यानं सगळं माहीत आहे. तुम्हाला नको दाखवू, तुझं तोंड दाखव.
<laughs> तर नानी बघू शकता बघली तर मला नको दाखवू, तुला दाखव. पण नानी सगळे ऑर्डर घेतं मस्त. आ- आरी वर्क ना करतायत नानीला, ती जाईल थोड्या वेळ, ती ते पण शिकून घेईल मस्त.
नको, मी नाही शिकत. डोलं कुठला कंबर मोरल ते.
<laughs> मग डोलं उठायला कमर, कारण की चेतना जाते ना म्हणून. आता तिची तनुची मम्मी पण लागली चेतनाच्या अगं मला पण ते आरी वर्क करायला.
तिला ब्लाऊजच शिव आधी, मग ते आरी वर्क कर. एकच करायचं तर सगळं.
ऑलराऊंडर म्हणायचा. ती ऑर्डर आली का ती करायची, ही ऑर्डर आली का ही करायची, पण सगळ्या ऑर्डर करायच्या, कम्प्लीट करायच्या. हा पूर्ण ठेवलं ना?
फ्रेश फ्लावरचं काही ना करता, कोण देतं ऑर्डर?
हा
फ्रेश फ्लावरचं ना करीत, कोण ना देत ऑर्डर?
हो, मग तुझे ना ऑर्डर
तुझा मोबाईल बंद कर ना, तुला रास मारीन.
मग मला डायरेक्ट ऑन कॅमेरा धमकी देता, रास मारील.
चालायला रास.
जाऊन आलो जस्ट घरान घुसल्या आणि तू आलेस मागच्या.
हा चैताली ऐकच ना, तू बंद कर ना. आणि
चला गाईज, ते थोडा आम्ही पर्सनल बोलून घेतो, मग तुम्हाला भेटतो. गाईज, नानी नुसता पकवला पकवला जाम पकवला मला, आणि मेकअपचे ऑर्डर जाम भेटले ना तिला, समजून जा.
हो, मी नाही पकडलं तुला.
चला आता आईला होता दरवाजा बंद करता, कारण की झाले वेळ झाले, कारण पावणे बारा वाजले, मी पण चाललो घरी. आज काही जास्त काही ब्लॉग शूट नाही केला. चला चला तर आपला लॉक लावून झाले. पहिला लाईट एक बंद करतो, मग राहून दे ना, एक बंद केलंय. चला तो येईल तेव्हा बघू. आता माझ्या इथं चेहऱ्यावर कालोख दिसला असेल तुम्हाला. चला घरात जातो. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.